नमस्कार मित्रांनो, आपण आज अंबड शारदानगरमध्ये बघा, आमचे पाहुणे राऊत सर यांना शेतात एक पॉईंट दिला होता आपण, आता इथे घरासाठी दिला आहे. 1 ते 1.25 इंच पाणी लागण्याचा चान्स आहे, 150 ते 222 फुटाच्या दरम्यान. गाडी कधी लावता सर? आज गाडी लागन, गाडी लागल्याच्या नंतरचा व्हिडिओ द्या मला, ठीक आहे. शरदजी राऊत सर, अंबड.
अगोदरच बोरी हे आधी घेतलं नाही, त्याचं याचं कनेक्शन इकडेच पाणी निघलं, ते तिकडे यायचं तिकडेच निघलं. चांगला मोठा लावून लावला मुळे कसं काय असं? हा, हे बघा ना.